Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. नक्कीच या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल, कारण त्याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच जमेल. ठीक आहे,
तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात हा बॅकनेक मी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक असं दोन्हीही कटिंग केलेला आहे. त्याचबरोबर हे बघा खूप छान असा हा ब्लाऊज पीस आहे आणि मी बघा थोडासा कपडा घेतलेला आहे. तर हा जो काही कपडा आहे तो मी साडीला मॅच होणारा कपडा आहे. ॲक्च्युली साडीमध्ये ह्या कलरची म्हणजे पिंक कलर आणि ग्रीन कलर असं दोन्ही कलरचं कॉम्बिनेशनची डिझाईन आहे. तर मग मी इथे हा पिंक कलर यूज करून छान अशी डिझाईन बनवणार आहे. तर हा जो काही कपडा आहे तर तो मी शॉपमधून पाव मीटर घेतलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा मॅचिंग सेंटरमध्ये असा शायनी कपडा मिळत असतो, तर तो तुम्हाला पाव मीटर बस सफिशियंट असतो डिझाईनसाठी. ठीक आहे, त्यामुळे मग मी तेवढा घेतलेला आहे. तर आता डिझाईन बनवण्याच्या आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे, जेणेकरून ही डिझाईन तुमच्या ब्लाऊजला कशी बनवायची हे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. तर हे बघा या ब्लाऊजची उंची आहे तेरा आणि इथे आपण एक इंच मार्जिन तर टोटल चौदाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून आपण टाकलेला आहे गळा रुंदी आणि शोल्डर. तर गळा रुंदी घेतलेली आहे इथं अडीच इंच आणि साडेपाच शोल्डर. त्याचबरोबर इथून खाली टाकलेला आहे मुंडा, तर मुंडासुद्धा आपण इथे साडेपाचच घेतलेला आहे आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथून टाकायचा आहे छातीचा चौथा भाग, तर इथे छाती आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग होतो आठ, आठ चौक बत्तीस आणि दीड इंच मार्जिन. तर असं टोटल मार्किंग करून मग मी हा बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे. तर आता याला बॅकनेकला डिझाईन बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जे काही अस्तरचा बॅकनेक आहे त्यावर आपल्याला मार्किंग करायची आहे. तर बघा इथून टाकायचा आहे मागचा गळा, तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं. ठीक आहे, तर हे बघा इथे गळा आहे दहा आणि अर्धा इंच मार्जिन, तर टोटल मी साडेदहाला मार्किंग करून घेत आहे. त्याचबरोबर बघा इथून पुन्हा गळा रुंदी अडीच इंचाची मार्किंग करायची आहे.
आणि आपल्याला हा बॉक्स सगळ्यात आधी काढून घ्यायचा आहे. तर ह्या मार्किंगने काय होतं की आपल्या गळ्याचा शेप व्यवस्थित सेंटरला येतो आणि परफेक्टसुद्धा होतो, कुठे कमी जास्त होत नाही. तर ही बेसिक स्टेप आहे, तर ही तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करायची आहे. त्यानंतर बघा इथून आता एकला मार्किंग करायची आहे आणि जो काही तुमचा गळ्याचा आकार आहे तो द्यायचा आहे. तर बघा इथे मी गोल आकार देऊन घेतलेला आहे, तर तो किंचितसा थोडासा बाहेरून घेतला आहे, थोडासा डीप घेतला, जास्त पण नाही पण थोडासा. ठीक आहे. तर बघा आता ही जी काही मार्किंग केलेली आहे ना इथून आपण कटिंग करून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने कुठेही काहीही शेप चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची. तर बघा आता हा गळ्याचा पार्ट कट झालेला आहे. ठीक आहे. तर आता मग सगळ्यात आधी काय करायचं, हे अस्तर आणि हा बॅकनेक आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तर मग जो काही ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो बघा आपल्याला ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे आणि मग त्यावर बघा हा कपडा ठेवून घेतला आहे. तर बघा मी इथे थोडंसं डार्कच अस्तर यूज केलेलं आहे, कारण की कस्टमरला थोडं डार्क हवं होतं. ज्यावेळेस याच्या मिऱ्या एकावर एक येतात तेव्हा ती साडी डार्क दिसते, मग ब्लाऊज फेंट दिसायला नको, त्यामुळे मग थोडंसं डार्क मॅच केलं जेणेकरून हा ब्लाऊज पण छान असा डार्क दिसेल. ठीक आहे. तर बघा ह्या पद्धतीने पिना लावून घेतलेले आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचा बॅकनेक सरळ, त्यावर अस्तरचा बॅकनेक आणि मग पिना लावल्या. तर सगळ्यात आधी बघा आपल्याला इथे गळ्याच्या साईडला आता साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टिप मारून घ्यायची आहे. तर हा गोल गळा आहे ॲक्च्युली, त्यामुळे इथे काही कॅनव्हास पेपरची गरज नाही आहे, त्यामुळे मग मी पण इथे कॅनव्हास पेपर यूज केलेला नाही आहे. ठीक आहे. तर बघा आता गळ्याच्या साईडला टिप मारून झालेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण बघा कमरेच्या साईडला टिप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर यामुळे काय होतं की गळा आणि कमरेचा भाग दोन्ही आपला सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं. ठीक आहे. तर बघा टिप मारून झाल्यानंतर खालचा पार्ट जो काही एक्स्ट्राचा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर लगेचच बघा गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे ना तर तो सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे. बघा या पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने. तर आता गळ्याचा मधला पार्ट कट झाल्यानंतर बघा याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून आपला ज्यावेळेस आपण हा बॅकनेक सरळ करणार आहोत ना मग त्यावेळेस काय होतं की त्याचा गळा व्यवस्थित प्रॉपर येतो, फोल्ड व्यवस्थित होतो. जर कट नाही मारले तर मग तो फोल्ड येत नाही, मग फिनिशिंगला प्रॉब्लेम येतो. सो त्यामुळे कुठलाही गळा असो सगळ्यात आधी हे कट मारून घ्यायचे आणि बघा ह्या पद्धतीने मग हा बॅकनेक सरळ करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आता बघा आपल्याला या गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजेच एकदम किनारे किनारे कडेकडेने आपण टीप देत असतो. तर आता ही दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही आणि व्यवस्थित थोडं थोडं पकडून ह्या पद्धतीने ती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बऱ्याच जणांना दाबटीप म्हणजे काय हा प्रश्न पडतो, त्यामुळे मग मी सांगते की आपण बघा एकदम कडेकडेने ही टीप घेत असतो, त्यालाच आपण दाबटीप असेही म्हणत असतो, एकदम किनाऱ्या किनाऱ्यावर आणि अस्तर दिसणार नाही याची काळजी घ्यायची. हा पॉईंट खूप महत्त्वाचा, खूप इम्पॉर्टंट आहे.
तर बघा आता गळ्याच्या साईडला आपण इथे दापटीप देऊन झालेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात. सेम त्याच पद्धतीने द्यायची आहे बघा, थोडं थोडं पकडत. आणि आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्यावेळेस आपण गळ्याच्या साईडला टीप मारली तेव्हा लगेचच कमरेच्या साईडला टीप मारली होती. त्यामुळे काय झालं मग आपली गळा आणि कमरेचं पार्ट दोन्हीही फिनिशिंग साईज सोबतच रेडी झालेला आहे आणि त्यामुळे काय होतं मग आपल्याला इथे कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने आता आपल्याला हा बॅक नेक म्हणजे ब्लाऊज पीसचा बॅक नेक आणि अस्तरचा बॅक नेक एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. आणि जोडताना काळजी घ्यायची की कुठेही काहीही गोळा होणार नाही, कारण बऱ्याचदा ते एकमेकाला जोडताना गोळा होण्याचे चान्सेस असतात आणि मग फिनिशिंग बिघडते आणि ते दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मग काळजीपूर्वक जोडायचं आहे. आणि ते जोडून झाल्यानंतर बघा ह्या पद्धतीने जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे ना तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा इकडचं सुद्धा सेम त्याच पद्धतीने आता एक्स्ट्राचा आपण कटिंग करून घेऊयात, म्हणजे आपला जो काही मापाचा परफेक्ट बॅक नेक होता तो रेडी होईल. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर डिझाईन बनवण्याच्या आधी काय करूयात आपण, इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. आणि टक्स टाकण्याच्या आधी अजून एक गोष्ट आहे ती करून घ्यायची. तर बघा जो काही उरलेला कपडा आहे ना तर त्यातून मी एक पट्टी आधी कट करून घेते. हे बघा ह्या पद्धतीने. तर ती साधारणतः आपण दोन इंचाची करू शकतो, म्हणजे मी बघा डबल घेतलेले आहे. तर आपल्याला ती रेडी जी पट्टी आहे ती एक इंचाची पाहिजे, त्यामुळे मग ती दोन इंचाची कट करून घ्यायची. आणि बघा ह्या पद्धतीने मग आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे ती फोल्ड करून. हे बघा, ठीक आहे. आणि आता ही टीप मारून झाल्यानंतर बघा हे एक्स्ट्राचं जे आहे कडेकडेचं ते कटिंग करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आता आपल्याला बघा हे सरळ करून घ्यायची आहे. ही जी काही पट्टी आहे तर ही तुम्ही कशीही सरळ करू शकता सुई दोऱ्याच्या सहाय्याने सुद्धा. पण मग मी इथे बघा हे स्क्रू ड्रायव्हर घेतलेला आहे आणि मग ते यूज करून ती पट्टी सरळ करून घेते, कारण की पट्टी छोटी आहे त्यामुळे मग ती होऊ शकतं. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित ती पट्टी तयार करून घेतली आणि पुन्हा प्रेस करून बघा मग जिथून जॉईंट होतं ना तिथून आपण एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे मग ती पट्टी व्यवस्थित दाबली जाते आणि मग फिनिशिंगला सुद्धा छान दिसते. बघा ह्या पद्धतीने मग थोडं थोडं पकडलेलं आहे. ठीक आहे, आणि ही पट्टी आता आपली रेडी झालेली आहे. तर ही पट्टीपासूनच इथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. पण आता मग डिझाईनच्या आधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. ठीक आहे, आणि मग त्यानंतर डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर बघा मग इथे सेंटरपासून आता आपण साडेचारला मार्किंग करून घेऊयात आणि कडेने अर्धा अर्धा इंच आणि जो उभा आहे तर ते मी साडेतीनला मार्किंग केलेलं आहे. ठीक आहे, सेम इकडून बघा साडेचारला मार्किंग केली आणि जो काही उभा टक्स आहे तर तो साडेतीनला घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता जी काही मार्किंग केलेली आहे ना बरोबर त्यावरच आता आपल्याला टक्स टाकायचा आहे. ह्या पद्धतीने बघा व्यवस्थित फोल्ड करून घडी करायची आणि तिरका टक्स टाकून द्यायचा आहे. तर हा जो काही टक्स आहे त्याला आपल्याला साधारणतः डबल टिप द्यायचीच असते, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होतं आणि स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करायचं, म्हणजे तिथून लवकर ओपन होण्याचे चान्सेससुद्धा राहत नाही. तर बघा दोन्ही साईडला आता आपले हे टक्स टाकून झालेले आहेत. हे बघा एकदम परफेक्ट असे. ठीक आहे, तर आता आपण इथे डिझाईन करायला सुरुवात करूयात. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिझाईनच्या आधी इथे आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे. तर मग मी इथे बघा पिंक कलरची लेस घेतलेली आहे. तर ती लेस लावण्याच्या आधी ह्या पद्धतीने सेंटरला मार्किंग करायची आणि बघा मग थोडंसं अंतर सोडून अशा पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. हे बघा दोन्ही पण साईडला फेंट फेंटच दिलेला आहे, तो दिसायला नको जास्त म्हणून. ठीक आहे, आणि मग मी बघा ही लेस घेतलेली आहे पिंक आणि गोल्डन कॉम्बिनेशनची. तर मी आधी पण सांगितलं की साडीमध्ये पिंक कलरची डिझाईन आहे, त्यामुळे मग जर आपण कॉन्ट्रास्ट यूज करणार आहोत त्यामुळे मी कॉन्ट्रास्ट कपडा पण घेतलेला आहे आणि लेससुद्धा पिंकच घेतलेली आहे, म्हणजे त्या ब्लाऊजला छान असं लुक येईल. कारण की हा जो काही ब्लाऊज आहे तर एकदम येलो पण नाही, असा पेल येलो टाईप आहे, लेमन टाईपच, त्यामुळे मग त्यावर असं छान उठून दिसते. तर बघा मग अशा शेपमध्ये ही लेस लावून घेतलेली आहे. तर ह्या लेसला आपण डबल टिप देऊन घेऊयात, म्हणजे व्यवस्थित ती पॅक होईल आणि अशी वरती तरंगणार सुद्धा नाही. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, एकदम व्यवस्थित परफेक्ट. सेम आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण मार्किंग केलेली आहे, तर तिथे सुद्धा आपण अशाच पद्धतीने हे लेस लावून घेणार आहोत. हे बघा, तर तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. कॉन्ट्रास्ट लावली तर खूप वेल अँड गुड, म्हणजे छान असं लुक येतं. तर तुम्ही पण तुमच्या साडीला मॅचिंग होणारे इथे कलरफुल असं छान असे लेस लावू शकतात, म्हणजे ब्लाऊजच्या डिझाईनला अजून छान असं लुक येईल. तर हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित जिथे मार्किंग केलेली होते तिथेही लेस लावून घ्यायची आहे आणि आपलं जे काही डिस्टन्स आहे ते व्यवस्थित एकसारखं येईल याची सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण त्यावर आता आपली फिनिशिंग डिपेंड असते. आणि बघा मग इकडे सुद्धा आपण डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता दोन्ही साईडला आपली ही लेस लावून झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी छान बघा एकसारखी पण आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित आलेला आहे, आकार पण व्यवस्थित एकसारखा आलेला आहे. तर त्यानंतर काय करायचं बघा, आता ही जी काही मधलं गळापट्टीची पट्टी होती ना त्या ठेवून घ्यायची ह्या पट्टीवर आणि ती मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्या गळा रुंदीचा अंदाज येईल. आणि हे बघा ही पट्टी आपल्याला ह्या पद्धतीने इथे लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर जिथे मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आता टीप मारायची आहे. पण काय करूयात आपण अर्धा इंच तरी थोडंसं दोन्ही साईडला थोडं थोडं किंचित आणि टोटल अर्धा असं ही पट्टी लावताना एक्स्ट्राचं डिस्टन्स घेऊ, कारण की तो गळा लावला की स्प्रेड होतं त्यामुळे. आणि बघा मग मी इथे अडीच इंचाला मार्किंग केली आहे आणि मग अडीचच्या तिथून बघा खालची अशी ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. त्या डबल टिप द्यायची म्हणजे ती व्यवस्थित पॅक होते. तर बघा इकडनं पण बघा आता जी काही मार्किंग होती ना त्याच्या मी थोडीशी बघा अलीकडनंच लावून घेते. हे बघा म्हणजे एक्स्ट्राची थोडीशी, कारण की तो ब्लाऊज घातला की थोडा स्प्रेड होतं, त्यामुळे मग आपल्याला थोडंसं खूप असं टाईट व्हायला नको, कम्फर्टेबल वाटावं, त्यामुळे मग थोडंसं अर्धा इंच तरी एक्स्ट्रा घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, हे बघा तर इथे पण डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची पट्टी इथे कट केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता इथे आपल्याला छोटे छोटे असे छानसे लटकन लावायचं आहे. तर बघा मग मी हा कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे. तर मी पुन्हा सांगते, हा आपल्याला मॅचिंग सेंटरमध्ये मिळून जातो. तर हे बघा मग डबल फोल्ड करून मी ते कट केलेलं आहे आणि बघा तिरकी टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे जसे आपण त्रिकोणी लटकन बनवतो ना सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचं कट करायचं आहे. सेम असंच बघा अजून आपल्याला टोटल दोन तयार करून घ्यायचे आहे. आणि ते डबल फोल्ड का करतो ते लक्षात आलंच असेल तुमच्या, कारण की खाली आपल्याला ते पॅक हवं आहे. सरळ कपडा जर घेतला तर मग ते दोरा निघण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मग ते आपल्याला डबल फोल्ड करूनच त्रिकोण तयार करून घ्यावा लागतात. ते बघा हे पण डबल फोल्ड करून कट करायचं, ह्या पद्धतीने फोल्ड करायचं. ठीक आहे, हे बघा, आणि इथे डबल टेप देऊन घ्यायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं आहे ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आता हे जे काही त्रिकोण आहे ते आपल्याला सरळ करायचे. तर बघा हे मी स्क्रू ड्रायव्हर घेतला आहे आणि तेथून अशा पद्धतीने ते सरळ करून घेते. तर ते व्यवस्थित काटोकाट शेवटपर्यंत टीप मारून घेतलेली आहे, कारण की नॉटला लावतो ती पद्धत थोडी वेगळी असते, त्यामध्ये आपण नॉट टाकून टीप मारतो. तर हे डायरेक्ट आपण बनवले आहे कारण की ते आपल्याला तिथे लावायचे आहे डायरेक्टच, त्यामुळे. ठीक आहे, तर हे बघा हे व्यवस्थित प्रेस करून ह्या पद्धतीचं लटकन तयार करून घेतलेलं आहे. तर सेम ह्याच पद्धतीने बघा उरलेले ते दोन जे आहे ना ते पण आपल्याला ते स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने सरळ करायचं आहे. तर इथे तुम्ही पेन, पेन्सिल किंवा एखादी तुमच्याकडे शार्प गोष्ट असेल ना तर ती कुठलीही तुम्ही यूज करू शकता. तर बघा हे तिन्ही लटकन तयार झालेले आहे. तर हे इथे लावायचे आहे. तर एक मार्किंग सेंटरला आणि त्याच्या साईडला दोन अशा आपण टोटल तीन मार्किंग करून घेतलेले आहे आणि लटकनसुद्धा इथे टोटल आपण तीन बनवलेले आहे. तर आता काय करायचं आहे, हे लटकन आपल्याला सुई दोऱ्याच्या सहाय्याने लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा मी इथे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहे, म्हणजे ते लटकन लावताना मध्ये टाकले की छान असं लूक येईल आणि दिसायला पण छान दिसतील. ठीक आहे, बघा सुई दोऱ्यात ओवून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने बघा ते पॅक करायचं सगळ्यात आधी आणि मी थोडे मोठेच मणी घेतले म्हणजे ते दिसतील पण असं छान. आणि बघा ह्या पद्धतीने मग ते लावून घ्यायचे. तर मी ते दोनच टाकलेले आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तीन पण टाकू शकतात. आणि मी थोडेसे मीडियम साईजचे घेतलेले आहे, खूप छोटे पण नाही आणि खूप मोठे पण नाही. सो तुम्ही सुद्धा इथे मग असे मीडियम साईजचे लावू शकतात मणी. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की थोडे मोठे हवे आहेत तर मोठेही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मग इथे मणी यूज करू शकतात किंवा छोटे वाटत असेल तर छोटे तीन टाकू शकतात किंवा हे मोठे सुद्धा तीन टाकू शकतात. पण मग ते खूपच खाली येतील असं मला वाटलं, त्यामुळे मग मी ते दोनच मणी टाकून घेतलेले आहे. आणि मणी पण बऱ्यापैकी मीडियम आहे, खूप छोटे नाही आहे त्यामुळे. ते बघा मग आता दोन लटकन लावून झाले आहे. सेम त्याच पद्धतीने आता उरलेलं सुद्धा आपण लावून घेऊयात. हे बघा, आणि व्यवस्थित मग ते या पद्धतीने सुईच्या सहाय्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायची गाठण टाकून. ठीक आहे, तर बघा आता हे तिन्ही लटकन आपले लावून झालेले आहेत. खूप छान असे लुक आलेला आहे. कॉन्ट्रास्ट कलरचे लावले त्यामुळे खूप छान दिसतंय आणि पिंक कलर ॲक्च्युली याच्यावर छान पण दिसतोय आणि तो साडीला मॅचिंग म्हणजे खूप सुंदर असं लुक आलेला आहे. आणि बघा सेंटरला इथे मी एक पॅच लावून घेतलेला आहे आणि मग त्या पॅचमुळे तर आपल्या ह्या बॅकनेकला खूप सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि तो जो काही पॅच आहे तो सुद्धा मी पिंक कलरचाच घेतलेला आहे, त्याला मॅचिंग असंच. तर बघा खूप सुंदर असा आपला हा बॅकनेक तयार झालेला आहे. तर हा जो काही बॅकनेक आहे तर तो मी नवरीच्या हळदीच्या साडीवरच्या ब्लाऊजवर बनवलेला आहे. तर खूप सुंदर असं लुक आलेला आहे आणि तुमच्या लक्षात येईल की याची पद्धतसुद्धा खूप म्हणजे खूप सोपी आहे. ब तसं बघायला गेलं तर याचा आपण बेसिक जो गळा होता तो गोल गळाच घेतलेला होता. सो गोल गळ्यावर नवरीच्या साडीला शोभेल अशी खूप म्हणजे खूप सुंदर अशी आपण ब्लाऊजची डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि नक्कीच ह्या ब्लाऊजच्या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला आणि साडीला खूप छान असं लूक येईल, कोणालाही जमेल अशी ही डिझाईन आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. फिनिशिंगसाठी सुद्धा टिप्स सांगितलेलं आहे, जेणेकरून एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित तुमचा हा बॅकनेक रेडी होईल. ठीक आहे, तरी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.